धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. धन्यवाद आल्याबद्दल. जेवण झालं का? धन्यवाद आकाश दादा. तब्येतच बरी नाही आहे हो माझी. ते काम भेटलं होतं, ते कामाने इतकी जाम झाली आहे मी. चारच दिवस काम केलं, पूर्ण तब्येतीची वाट लागली माझ्या. त्या I C यूची हवेची सवय नाही आहे ना, त्या I C यूने जास्त सर्दी जाम झाली. जेवण झालं का सर्वांचं? तब्येत बरी नाही आहे तब्येत. काम भेटलं होतं ते काम असं भेटलं ना, एकदम बोगस काम भेटून गेलं. चार पाच दिवस केलं पण ते कामांना एकदम जाम झाली मी. जेवण झालं का सर्वांचं? हे भगवान.
धन्यवाद. नाही ना, आज जेवायची म्हणजे काय खायची इच्छाच नाही आहे. धन्यवाद. आल्याबद्दल पण धन्यवाद. धन्यवाद. <laughs> हो ना, तब्येतच बरं नाही, दहा दिवस झाले बरंच वाटत नाही. गोळ्या घेऊन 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 जाम झाले. दवाखान्यात गेली होती मी, जाऊन आले. नाही ना, पाऊस नाही आहे इथे. गेल्या आठवड्यामध्ये होता पाऊस, आज नाही आहे पाऊस इकडे. तिकडे आहे का पाऊस? गजानन दादा नमस्कार. डॉक्टरकडे जाऊन या लवकर. हो, गेली होती मी. ते ना I C यूच्या I C यूमध्ये मी थांबली ना चार पाच दिवस, ते I C यूची सवय नाही राहत ना हवेची आपल्याला, त्याच्याने मला जास्त त्रास झाला. कविता ताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद आल्याबद्दल फटाफट. खरंच धन्यवाद आल्याबद्दल सर्वांचं. आणि ते पाणी बदल पण झाला ना माझा, तिकडे राहिली मी एक दीड एक दोन महिने पप्पांच्या गावाला, मग तिकडचं ते जारचं पाणी, मग इकडचं नळाचं पाणी, त्याच्याने जास्त त्रास झाला. मुलाला पण बरं नाही आहे का? काळजी घ्या, दवाखान्यात घेऊन जावं त्याला पण. पुण्याला आहे.
काय काय सोनू, तू कुशाल बसली बाई? काय काळजी बिळजी
आमच्या इथे आज पाऊस नाही आहे. राकेश दादा नमस्कार.
मी काय
राकेश दादा तुम्हाला नमस्कार सांगते आपले जोश दादा.
लगेच काहीतरी बनवायला घ्यायचं.
बोला फटाफट, सगळ्यांनी कमेंट करा.
पंधरा दिवस झाले मी, पंधरा काय मला वाटतं महिना होईल मी लाईव्ह घेतच नाही आहे. राकेश दादा नमस्कार, मी गजानन गजानन अमरावतीवरून आहे.
कपडे थोडेसे उन्हात पडू दे.
ओके दादा, जोश दादा धन्यवाद आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
लगेच घ्यायचं बनवायला एक दोन वाजेपर्यंत.
असंच एकमेकाला सपोर्ट करा सर्वांनी, कारण एकमेकाच्या सपोर्टशिवाय काहीच शक्य नाही आहे. ओके नाही दादा? एकमेकाला सपोर्ट केला तरच एकमेकाला थोडंसं म्हणजे कसं आधार भेटतो आणि पुढेही जातो माणूस.
मला वाटलं ते करायला बसले लगेच.
आमच्या इथं आज पाऊस नाही आहे, फक्त वारं सुटलं आहे. जेवण झालं का सर्वांचं? सर्वांनी पावसाळा आहे, तब्येतीची काळजी घ्या. थोडंही बरं नसलं ना की दवाखान्यात जाऊन या प्रत्येकाने, अंगावर दुखणं काढू नका.
हे काय वाईट नाही सांगत. यांना काय बोलून द्या.
हो ना दादा, एकमेकाला आपण सपोर्ट करणार तरच आपल्याला थोडंसं सपोर्ट म्हणजे केल्याशिवाय म्हणजे पुढं जायचं हेच येत नाही ना. आपण एकमेकाला सपोर्ट केला तरच आपण पुढे जाणार आहे. बोलत ना, एकात दोन, दोघात तीन, तिघात चार. <laughs> धन्यवाद दादा, खूप छान बोलले. फुल टू फुल सपोर्ट राहणार आहे माझा तर मग. धन्यवाद, खूप छान वाटलं मला वाचून, बरं वाटलं. मला ते I C यूच्या हवेने मला त्रास झाला, कारण त्या I C यूचं कसं आपल्याला ते I C यूचं हवा माहितीच नाही आहे ना.
असं डोकं चालवलं तर सर्व होईल.
कैलास दादाच्या मुलाला बरं नाही आहे ना, दवाखान्यात घेऊन जावं कैलास दादा, चांगल्या डॉक्टरला दाखवा मुलाला पण.
घेतला मोबाईल आणि बसली.
अहो एकदा आता मी ज्या कामाला गेली होती ना आठ दिवस, तिथे असं पेशंट आलं होतं ना, फक्त त्याला जुलाब झाले होते, जुलाब जुलाब झाले तर डायरेक्ट तो मुलगा I C यूमध्ये, हाल नाही चाल नाही काहीच नाही, नुसतं अशी थोडीशी धडधडी दिसत होती त्याची.
गोड नाही लागत, खौट लागत. हे माहिती आहे का तुम्हाला?
डायरेक्ट त्याला त्या मशीनवर ठेवलं होतं.
तू म्हणते गोड लागत.
मला इतकं वाईट वाटत होतं ना त्या पोराला बघून, बिचारी आई एकटी, आणि गेल्या वर्षी वडिलांनी ना फाशी घेतलेली होती.
केळी ही गोड नाही लागत, खौट लागत. खौट दुधाचं दही होतं, हे अं, तूप होतं, हे माहिती आहे तुला?
मला इतकं म्हणजे ऐकून म्हणजे खूप वाईट वाटलं मला की,
जेव्हा खौट होतं ते अं, साठ. अरे ज्या टायमाला
आणि बोलतात त्या मुलाला कसलं व्यसन पण नव्हतं. मला वाटलं काही व्यसन वगैरे असेल दारू बिरूचं तर म्हणून एवढा सिरियस झाला. त्याच्या आईने जेव्हा मला सांगितलं ना की ताई माझ्या मुलाला बडीशेप खायचं सुद्धा म्हणजे सवय नाही आहे, म्हणून म्हटलं इतकं सिरियस झालं कसं, मग I C यूमध्ये कसं काय आला मुलगा. मग त्याला तिकडनं मालेगाववरून डायरेक्ट नाशिकला पाठवलं. मग आता काय माहिती तो मुलगा कसा असेल.
मी अजून त्या मुलाला विसरली नाही आहे. त्याची जी कंडिशन होती ना,
ये मी वाळू.
म्हणजे त्याची कंडिशनच इतकी डेंजर होती ना, ते बघूनच म्हणजे. आणि चांगला तेवीस चोवीस वर्षाचा मुलगा ना, आणि गेल्या वर्षी त्याच्या वडिलांनी फाशी घेतली. चार भाऊ ते. त्या आईला असं आई बोलते की काही ना काही चालूच राहतं आहे आमचं, एक झालं का एक चालूच राहतं आहे. तिला मी समजवलं, म्हटलं ताई असं हारून नाही चालत, तुम्ही हिंमत धरली तर तुमची मुलं पण हिंमत धरतील, बरोबर ना?
तू आज शाळेत का बरं?
आईच जर हिंमत हारली तर कसं होईल पुढे? आणि बोलतात ना, ज्याचं ज्याचं दुःख त्यालाच माहिती असतं. पण आपलं काम आहे समजवण्याचं, दोन शब्द आपण समजवू शकतो. पण काही लोकांची सवय राहते की दुःखात म्हणजे साथ तर द्यायची नाही, दोन सहानुभूतीचे शब्द बोलायचे नाही, पण त्यांचं दुःखावर हसायचं. मला तर अजिबात नाही बाई, तसं जमत नाही बाई आपल्याला. सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल. जेवण झालं का सर्वांचं? मी तर आज सकाळपासून मला काहीच खायची इच्छाच होत नाही आहे, काही खाऊ असं जेवण करायचीच इच्छा होत नाही. गेलेत का सर्व? आहेत? बोला फटाफट, मेसेज करा सर्वांनी. माझी रोज नसतेच लाईव्ह. आज किती एक महिन्याने मी लाईव्ह चालू केली. मराठी ताई धन्यवाद आल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद ताई. लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. काय नाही हो ताई, थोडंसं नरम गरम तब्येत आहे.
पहिल्यांदा आपले डबे एवढे खाली.
त्या I C यूमध्ये कामाला गेले मी चार पाच दिवस, माझी तब्येतच डाऊन झाली. आठ दिवसापासून तब्येत बरी नाही आहे. त्या I C यूच्या हवेने ना सर्दी मला जाम झाली. हो ना, तब्येतच बरी नाही आहे.
कडकच भरेलच राहत पगार होईपर्यंत.
आल्याबद्दल धन्यवाद ताई, लाईक केल्याबद्दल पण धन्यवाद. मी आज कंप्लीट एक महिन्यानंतर चालू केली लाईव्ह. <laughs> कामावर आहे का ताई तुम्ही? मराठी ताई हा ना, एसीचं म्हणजे सवय नाही ना होत ताई. आपल्या घरांमध्ये कुठेही ए सी, मला नाही सवय लहानपणापासून. त्या एसीच्या हवेने ना मला डायरेक्ट चक्कर येतं माहिती आहे. ते ज्यांना म्हणजे लहानपणापासून सवय राहिली ना त्या एसीच्या हवेची, मग त्यांना ते सूट होऊन जातं. मला त्रास झाला. आपल्याला ते पंख्याच्या हवेची सवय. ज्यांना लहानपणापासून सवय राहिली ना, मग त्यांना काही नाही वाटत. आणि मी कंटिन्यू ते काम गेले ना कामावर, तर ते I C यूमध्येच राहायची मी जास्त, चार चार आठ तास. तेव्हाच मला कळालं होतं की मला नाही जमणार ते काम. सुटून गेलं मग. जाऊ दे म्हटलं, आता बरं वाटलं का दुसरीकडे बघेल मग. बरं वाटल्यावर मी घरात बसतच नाही, लगेच दुसरं काम शोधते मी. जेवण झालं का ताई, मराठी ताई? जेवण झालं का तुमचं? मुलाची तब्येत बरी आहे का मराठी ताई? तुमच्या मुलाला बरं वाटतं का? काळजी घ्या मुलाची पण. पाऊस आहे का ताई तिकडे? चांगल्या दवाखान्यात न्या ना ताई पोराला, चांगल्या डॉक्टरला दाखवा. काळजी घ्या सर्वांनी, कारण कसं आहे, पावसाळ्याचे दिवस ना वातावरण चेंज होतं ना, त्याच्यामुळं सगळं प्रत्येकाला म्हणजे त्रास होतोच. बरं आहे, ओके. जेवण झालं का ताई? हो ताई, धन्यवाद. ओके ताई, आल्याबद्दल खरंच धन्यवाद तुमचं. मला लाईव्हला म्हणजे तुमचे कोणाचे येतं पण येत नाही, कारण मोबाईलला एक हातात नाही राहत ना हो. दोघं वापरतो आम्ही, दाजी आणि मी. अर्धा दिवस त्यांच्याकडं, अर्धा दिवस माझ्याकडं. हो ना, मला कधी बरं वाटते आणि कधी दुसरं काम शोधते असं झालं आहे. बरंच वाटत नाही म्हणून बाहेरच निघत नाही आहे. बरं वाटल्यावर मी लगेच काम बघेल दुसरं. ओके. कारण आता ना घरात बसायचं म्हणजे हेच वाटत नाही. रिकामं घरात टाईम वेळ घालून काही उपयोग नाही आहे. तेवढंच कामाला गेलं तर दोन रुपये येतात तरी हातामध्ये. घरात बसून काय होतं आहे. आणि मोबाईलचा आता रिचार्ज तीनशे रुपये रिचार्ज झाला आहे मोबाईलचा, ते एक टेन्शन आलेलं आहे. मोबाईलचं रिचार्जचं पण तीनशे रुपये रिचार्ज झाला. मराठी ताई, तुमची तब्येत बरी आहे ना? बोला पटापट, मेसेज करा सर्वांनी आणि एकमेकाला असाच सपोर्ट करा.
मस्त मस्तच राहा ताई. तुम्ही काय जॉब करता ताई? हो ना, आता गोळ्या घेतले मी, बघते कसं वाटतं त्या गोळ्यांनी. गेली होती हो, काय ना काय एक झा एक बरं वाटलं का एक चालूच राहते. किती गोळ्या पण किती घ्यायच्या. अकाउंटचं बँकेत आहे का तुम्ही ताई? बँकेत आहात? दोघांची तब्येत बरी नाही आहे, दाजींना पण बरं नाही, मला पण बरं नाही. आता ते बाहेर गेले थोडंसं, मग मी बसली उठून.
हे लग्नाला गेली.
हो का? सॉरी ताई, लाईव्हला मला यायला भेटत नाही. आता मी प्रत्येकाच्या लाईव्हला म्हणजे दोन दोन मिनटं का होईना मी जातच होते. पण मग कसं, मग दोघं थोडं थोडं वापरतो ना मोबाईल, थोडं थोडं मोबाईल दोघं वापरतो आम्ही. Welcome. नवीन नवीन आहात का? मरा मराठीमध्ये मेसेज करा प्लीज.
मग आणखी टाकलं. हे पोहे
ओके ताई, बाय. आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मला वाटलं काय हिरवाटी पाहिजे तर कोणी घेऊ. धर गं माऊ.
मराठीमध्ये हिंदीमध्ये मेसेज करा सर्वांनी. हो नक्की मराठी ताई, धन्यवाद. खूप खूप धन्यवाद तुमचा आल्याबद्दल. लाईक करून द्या प्लीज, ज्यांनी लाईक केलं नसेल.
हे घरातलं पाहिजे पाहिजे.
ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करून द्या.
डब्बा नाही पुसला मग तू? नाही स्टीलचा डबा.
हा. हा. फाटी कशाला? नाही येते ना. हा ना, तू वाकला पाय किती.
नाही, तुटलं ते.
काय तुटलं?
ते तिकडचं दोन.
दोरी तुटली. देऊ का दुसरी बांधायला? पूर्ण खाली आलं ना ग सोनू तू. मी आत्ता पाहिलं.
पाहिलं
काय देऊ बाई दोरी त्याला बांधायला? मी आत्ता पाहिलं त्याला. मी तरी पाहिलं. धर. बांधून टाक ना दोरी.
कापायला
काय कापायचं?
दोरी
ते तुटून गेली पाय तिकडे.
म्हणून इकडे येऊ राहिला.
हा ना, तुटून जाईल ते.
मग थोडा वाढला.
नाही तर मग तोडून टाक काही फांद्या त्याच्या.
नाही, जाऊ दे.
छाटून टाक ना. त्याचा बोजाच कमी कर, बोजा. हो बेटा.